ब्रह्मांडातील सर्व शक्ती ही आपल्यात आहे, जे आपणच आहोत. डोळ्यांवर हात ठेवून म्हणत आहे की समोर काळोख आहे. दिवसातून कमीत कमी एकदा स्वतःशी नक्की बोला, नाहीतर तुम्ही तुमच्यातील उत्कृष्ट व्यक्तीसोबत बैठक गमवाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती तुमच्या मिळाल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहू आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकर येऊ, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होऊ दे, ही स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आजचा संदेश. असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात. त्यांना कायम वाटतं कुटुंबावर स्वामींच्या कृपा आशीर्वाद असावा. अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा दिलासा दिला. त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठ लाखन करत आहे. हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचं बळ देतो. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल. तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता. स्वामी समर्थांचे हे 10 विचार जर तुम्ही वाचले तर तुमचे जीवन बदलून जाईल. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. आयुष्यातील सर्वात नवीन गोष्टी करा ज्या तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही आज सकाळी उठून एखादी नवीन गोष्ट केली तर नवीन गोष्ट तुम्हाला जीवनात बऱ्याच नवीन गोष्टी प्रदान करण्यास मदत करते आणि प्रत्येक दिवस तुमच्यासाठी काहीतरी शिकण्याची संधी बनते, जे तुम्हाला आणखी पैसे कमवण्यात प्रेरित करते. जर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्ही श्रीमंत आणि निरोगी व्हाल आणि त्याचवेळी तुम्हाला आवडणारे सर्व लोक आपोआप तुमच्याकडे आकर्षित होतील. माझ्या मुला, विश्वास ठेव, मी आज तुझ्याकडे फक्त तुझ्या कुटुंबासाठी आणि तुझ्या मुलांसाठी आलो आहोत. वाईट मार्गावर नेणार नाही अशा कृतीचे भान ठेवूनच कृती करावी. स्वतःला चांगुलपणाचा मार्गावर ठेवल्यास चांगले मार्ग आपल्यासाठी नेहमीच खुले राहतील. जर तुम्हाला स्वामींचा वचनावर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश लाईक करा आणि हो स्वामी आई, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी हे भाग्याचे द्वार उघडले जाईल. आता तुम्ही तुमच्या आयुष्यात अशी वेळ आणणार आहात जे फक्त फायदे आणि फायदेच देतील आणि हा काळ माझा संदेश ऐकल्यानंतर लगेच सुरू होईल. माझ्या मुला, तुझ्या जुन्या आयुष्यात जे काही चुकले आहे ते विसरून जा आणि येणाऱ्या नवीन काळासाठी स्वतःला बदलायला सुरुवात कर. आज मी तुला किती मोठा खजिना देणार आहे, तुझ्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. तुम्ही आर्थिक, मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या मजबूत होत आहात आणि हे केवळ तुमच्या मनावर नियंत्रण ठेवल्यामुळे शक्य आहे. फक्त तुमचे नच तुम्हाला तुमच्या ग्रंथ व्यवस्थाकडे नेऊ शकते आणि जेव्हा तुम्ही माझा आश्रय घ्याल तेव्हा तुम्हाला कोणत्याही प्रकारचे दुःख होणार नाही. आणि अशा काही गोष्टी असतील ज्या तुम्हाला विनाशाच्या मार्गावर घेऊन जातील. मी दिलेला चमत्कार आत्ता स्वीकारा. येत्या 3 महिन्यात तुमची लक्ष्मी तुम्हाला पूर्णपणे बदलून टाकेल. तुमच्यासमोर जी परिस्थिती येत आहे ती भविष्यात तुमच्यासोबत होणार नाही आणि माझ्यामुळे बदलून जाल. तुमचे मुले तुमच्या घरात नेहमी आनंदाने नाचतील आणि तुम्ही स्वतःचे प्रत्येक स्वप्न पूर्ण कराल. तुम्ही असे काही तरी करू शकाल जे पैशाशिवाय शक्य नाही. माझ्या मुला, तुला हे नवीन जीवन मिळणार आहे जे तुझ्या स्वामींनी तुला दिले आहे, कारण तू नेहमीच चांगले काम केले आहेस ज्याचे फळ मी तुला देत आहे. हे पैसे आयुष्यभर तू खर्च करू शकणार नाही आणि हे शक्य होईल कारण माझ्या मुला, मी तुझ्यामध्ये तो प्रामाणिकपणा पाहिला आहे जो तुला नेहमी इतरांपेक्षा वेगळा बनवतो. पण तुला माहीत असले पाहिजे अशाच काही गोष्टी. मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे जे तुमच्यासाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण जर तुम्ही काही चुकीचे केले आणि त्या निघून गेल्या तर माझे सर्व आशीर्वाद तुमच्यापासून दूर होतील. माझ्या मुलांनो, आजच्या कलियुगात बहुतेक लोक स्वतःला इतरांपेक्षा चांगले बनवण्याचा प्रयत्न करण्यात व्यस्त आहे, परंतु हे लोक कोणालाच समजत नाही. देव नेहमी अशा लोकांची मदत करतो ज्यांना स्वतःची आणि इतरांची काळजी असते. लोकांना संकटात पाहून ते स्वतःला बदलतात आणि असे लोक नेहमी माझा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पात्र असतात.
मी अशा भक्तांना कधीही गरिबीत ठेवत नाही जे त्यांच्या पैशांनी इतरांना मदत करतात. तुम्ही माझ्या प्रेमाचा नवीन आणि मजबूत हंगामात प्रवेश करत आहात आणि तुमचे जीवन आनंद आणि शांततेने भरले जाईल. तुम्ही तुमच्या विश्वात कधीही एकटे नसता. मी सदैव तुझ्याबरोबर आहे आणि पवित्र आत्मा तुझ्यामध्ये माझा सदैव राहतो. हे नेहमीच लक्षात ठेव. कार्यकर्त्याला तुझ्या चांगल्या कर्मांचे फळ नक्कीच मिळेल. भिवू नकोस. पवित्र आत्माद्वारे तुम्हाला तुमच्या प्रवासात मदत, सात्वत नेतृत्व केले जाईल. तू माझ्यावर खरोखर खूप दयाळू आहेस आणि तू जे काही करतोस ना त्या सर्वांचे मी कौतुक करतो. आज हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. तोपर्यंत तुम्ही आला आहात तर दिव्य शक्तीने तुमची निवड केली आहे असे मानण्यास तुम्हाला काहीही हरकत नाही, कारण देव तेव्हाच तुमच्या पुढे असे संदेश पाठवतो जेव्हा तुम्हाला अत्यंत आवश्यकता असते. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला असलेल्या वेदना, तुला काही काळापूर्वी असलेले तुझे दुःख घालवण्यासाठी माझा हा संदेश तुला शक्ती देऊन जाईल, ज्यातून तू आता इतका खंबीरपणे उभा राहू शकशील की तुझ्या जीवनातून जी काही दुःख आहे, यातना आहे, त्या संपवण्याचे मार्ग तुला आपोआप दिसू लागतील. कारण बाळा, ते सर्व काही आशीर्वाद हा पवित्र दैवी ऊर्जाने भरलेला संदेश ज्या क्षणाला तू ऐकायला घेशील त्या क्षणापासून तुझ्या जीवनात अद्भुत चमत्कार घडू लागतील. खूप काही असे परिवर्तन देखील घडून लागेल ज्यामुळे तुम्ही आता निश्चिंत होऊन जाल. जीवन कधीही खूप काही असे कठीण वाटत असेल, पण तो काळ सतत राहणार नाही याची खात्री तुम्हाला हा संदेश देत आहे. दैवी योजनेनुसार हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे, त्याला मनापासून स्वीकार करा. श्री स्वामी समर्थांची सेवा भक्तिभावाने जो कोणी करतो त्यांच्यापर्यंत हे संदेश पोहोचतात, कारण स्वामींची आज्ञा आहे की तुम्ही तो शेवटपर्यंत ऐकावा. स्वामी म्हणतात, खूप काही वेळेस तुझ्या मनामध्ये अशा शंका घेऊन बसतोस आणि असे काही भ्रम निर्माण करतोस ज्यामुळे तुला खूप काही दुःख यातना सहन कराव्या लागतात. बाळा, त्या निरर्थक आहे.
कधीही मनात काहीही शंका असेल तर देवासमोर यावे आणि देवांना ते प्रश्न टाकावे आणि तुमचे उत्तर लवकरच तुम्हाला प्राप्त होईल. कधीही मनात अशा शंका घेऊ नका, कारण देव सतत तुमची काळजी घेत आहे. कधी कधी काही चुका असतील तर त्यासाठी ईश्वराचे, परमेश्वराचे चिंतन करावे, देवाला मनपूर्वक माफी मागावी, कारण त्यामुळे तुम्ही तुमच्या मनातील तो भाव जो खूप काही तुम्हाला जड जात आहे तो आहे, काही वेदना होत आहे, काही चुकांमुळे तुम्हाला पश्चाताप होत आहे, तर ते सर्व काही पुसण्यासाठी देवाकडे येऊन मनपूर्वक देवाची माफी मागून त्यातून मोकळे व्हावे. कारण मोकळे होण्याचा हाच एक पर्याय आहे. जर तुमच्या मनात खूप काही विचार घोळत असतील, खूप काही वेळा विचार येत असतात की त्या चुकांमुळे माझ्यासोबत असे घडत असेल, असे होत असेल, तर हे सर्व काही देवांच्या चरणी सोपवून निश्चित होऊन जा, कारण त्यामुळे तुम्ही पुढील प्रवास सुख आणि आनंदी करू शकता. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या ज्या काही चुका आहेत आणि तुझे जे काही चांगले कर्म आहे ते मी सक्त स्वतः पाहत आहे, पण तू मनात ज्या काही शंकांचे घर केले आहे ते सर्व काही मी आज माझ्या संदेशातून निघून जाईल, कारण त्या सर्व वेदना, दुःख, त्रास तुझ्यापासून मोकळे करणे माझा हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. शेवटपर्यंत हा संदेश ऐक, कारण त्यातून तुला काही संकेत देऊ इच्छितो ज्यामुळे तुझे जीवन परिपूर्ण होण्यास सहाय्य मिळेल. बाळा, चिंता करू नकोस, कारण हा संदेश तुझ्या वेदना संपवेल, तुझे दुःख नाहीसे करेल, कारण पुढील काळात तुझ्यासाठी सुख, समृद्धी आणि प्रगतीचे द्वार मी उघडेल. जर तुम्ही हा संदेश ऐकता आहात तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करायला विसरू नका आणि आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. त्यात प्रवेश करताच तुला कुठलीही कमतरता भासणार नाही. अगदी निश्चिंत मनाने पुढे चालत राहा. तुम्ही जेव्हा देवांचे ध्यान करता तेव्हा देव तुमच्याकडे कृपादृष्टीने पाहतो. ही कृपा म्हणजे तुमचे अडलेले दडलेले कार्य.
पूर्ण होतील. तुम्ही मागितलेले मिळू लागतील. तुमच्या छोट्या छोट्या इच्छा देखील पूर्ण होऊ लागतात. यालाच तुम्ही देवांचे आशीर्वाद मानून स्वीकार करावे, आनंदी असावे, कारण कधी कधी देव तुमच्या या छोट्या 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 इच्छासोबत खूप काही मोठी इच्छा देखील पूर्ण करणे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत असतो. कधीही देवांचा आज्ञेवर दुर्लक्ष करू नका. जर तुम्हाला कुठला संदेश प्राप्त होत असेल तर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा वेळ काढून ते संदेश ऐका, कारण त्यातून तुमच्यासाठी काही संकेत देव देत असतात. ते जर तुम्ही मनपूर्वक स्वीकार केले तर तुम्हाला खूप काही अद्भुत चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त होतील आणि तुमच्या समस्यांचे निराकरण देखील देवच करत असतात. देवाव्यतिरिक्त तुमच्या कोणत्याही गोष्टींवर कोणीही मनुष्य कार्य करू शकत नाही. देवाची शक्ती अफाट, अनंत आणि अविरत आहे. स्वामी म्हणतात, मला माहीत आहे बाळा की तुम्ही खूप काही व्यस्त आहात, पण थोडा वेळ काढून देवाकडे तुम्ही जेव्हा वळता तेव्हा तुमच्या अनेक समस्या सुटू लागतात. तुम्हाला ते मार्ग दिसू लागतात, कारण ते मार्ग दाखवणारे देव तुमच्यापर्यंत ते मार्ग पाठवत आहे. हे विसरू नका, तुमच्या सर्व समस्यांचे निराकरण करणारे आशीर्वाद चमत्कारिक रूपात तुमच्या पुढे येत आहे. ते मनपूर्वक स्वीकार करा. जर तुम्ही हा संदेश मनाने श्रद्धाने ऐकला आहे तर तुम्ही परम सौभाग्यशाली आहेत, कारण देवाने तुमची निवड करून तुमच्या समस्यांचे निराकरण आशीर्वाद या संदेशाच्या माध्यमातून पाठवून तुमच्यापर्यंत पाठवले आहे. आता तुमची चिंता लवकरच दूर होईल. तुम्हाला तो मार्ग दिसू लागेल ज्यात तुम्हाला आनंद, प्रगती, उत्साह आणि खूप काही असे प्राप्त होईल जे तुमच्यासाठी निर्माण केले गेले आहे. ज्यापासून तुम्ही आजपर्यंत दूर होता ते सर्व काही तुम्हाला मिळेल. जर तुम्ही स्वामी शक्तीवर, तुमच्या आध्यात्मिक आशीर्वादांवर, चमत्कारांवर विश्वास ठेवत असेल तर तुमच्यासोबत ते सर्व काही घडताना घडताना तुम्हाला अनुभव येऊ लागतील. स्वामी देवांची निरंतर कृपा निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे, याचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींची अगाध कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छेला आशीर्वादित करो आणि तुमच्या मुलाबाळांना कुठल्याही समस्यांना मार्ग सापडो आणि त्यांची प्रगती मार्गांवर ही हो. जीवन हे वर्तमानात आहे, म्हणून ते आनंदाने जगा. क्रोध हा माणसाची बुद्धी भ्रष्ट करतो आणि बुद्धी भ्रष्ट झाली की स्वतःचे नुकसान स्वतः करून घेत असतो. मानवाचा विनाशाची काही प्रमुख कारणे आहे. प्रथम काम, क्रोध, लोभ, निद्रा, भय आणि म्हणून या गोष्टी जेवढ्या स्वतःपासून लांब ठेवता येतील तेवढ्या ठेवा. आपण कमवलेले नाव, ऐश्वर, धन, प्रतिष्ठा ही सर्व अहंकारामुळे गमवावे लागते. ज्यांना तुमची कुठलीही पर्वा नाही अशा व्यक्तीमागे विनाकारण धावण्यापेक्षा जीवनात एकटे चालायला शिका. जेव्हा एखादी समस्या जन्माला येते तेव्हा त्यांच्यासोबत त्यांचे निराकरण उत्तरही त्यांच्यासोबत जन्माला येते. त्यामुळे कुठल्याही गोष्टींची चिंता करू नका. तुमचे उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमची स्वप्ने, तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. धीर धरा. योग्य वेळ आली की तुम्हाला ते जे पाहिजे ते मिळेल. श्री स्वामी समर्थ. पराक्रमी देव चांगला माणूस स्वार्थी नसतो असे म्हणतात. मी नुसता चालतो अशा लोकांत गप्प बसतो. रडणाऱ्या लोकांना लोक मान देत नाही. राग जर तुम्ही तो स्वतः काही सांगत असाल तर कारण सत्य आहे. राग आणि अश्रू जोरात मारल्यावर माणूस पळून जायचा. कोणाकडून जास्त अपेक्षा ठेवू नका, कारण जितके मोठे आवरण तितक्या मोठ्या जखमा. हा स्वामींचा संदेश आवडला तर नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज हे संदेश पाहत राहा, ऐकत राहा, सेवा करत आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद भक्तांनो.